धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांचे नवनवे कारनामे दररोज समोर येत आहेत. walmik karad ला अजूनही अटक झालेली नसताना आता nikhil phad आणि kailas phad या फड बापलेकांचे प्रताप समोर आलेत. हे फड बापलेकांचं प्रकरण नेमकं काय आहे? त्यांनी नेमके काय उद्योग केलेत? madhav jadhav यांना जी मारहाण झाली त्या मारहाणीत या दोघांचा काय संबंध आहे? त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बीड जिल्ह्यातल्या या दहशतीच्या साम्राज्याला कोणाचा राजाश्रय आहे असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असलेल्या walmik karad चं नाव आलं. त्यावरून धनंजय मुंडे पुरत्या अडचणीत आलेले असताना आता त्यांचे समर्थक असलेल्या फड बापलेकांचे प्रताप समोर आलेत. त्यांनी विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी sharad pawar गटाचे नेते madhav jadhav मारहाण केली. त्याचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओसुद्धा एकदा बघा.
एकटा उमेदवार कुणीही जायचं नाही, आता घेऊन काढणार उमेदवार जायचं नाही. शांत राह रे, कशाला पोलीस मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही. शांत राहा. मध्ये नाही बोला. नाही पुरुष शांत राह रे, कशाला पोलीस मग माझ्या संग राहिलात ना तुम्ही. शांत राहा. मध्ये नाही बोला.
गाडी काढणार की बाहेर काढा, रिक्षा बाहेर काढा.
गाडी बसा ना.
गाडी काढणार की बाहेर काढा, रिक्षा बाहेर काढा.
गाडी बसा ना.
dhananjay munde साहेबांचा. dhananjay munde साहेबांचा.
यामध्ये nikhil phad आणि kailas phad कशा प्रकारे दादागिरी करतायत हे तुम्हाला स्पष्टपणे दिसलं असेल. nikhil phad तर अशी चुटकी वाजवून पोलिसांशी बोलतोय, त्यांच्याशी हुज्जत घालतोय. हे दोघं पोलिसांशी कोणत्या भाषेत बोलतायत ते सुद्धा बघा. आमच्यासारख्या नॉर्मल माणसांची बिल्डिंगच्या वॉचमनला सुद्धा या भाषेत बोलण्याची कधी हिंमत होत नाही, पण nikhil phad पोलिसांशी चुटकी वाजून आरेरावी करतोय, madhav jadhavांना मारहाण करतोय. हे सगळं कोणाच्या जीवावर चाललंय? कोणाचा तरी राजकीय हात डोक्यावर असल्याशिवाय हे लोक एवढा माज दाखवू शकत नाहीत, हे उघड आहे. मग असा कोणाचा हात डोक्यावर आहे की हे लोक एवढी दादागिरी करतायत? हे कोणाचे कार्यकर्ते आहेत? तर ते धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत. त्यांचा हात डोक्यावर आहे, ते उमेदवार आहेत, म्हणून ही लोक एवढी दादागिरी करतायत. त्यामुळं या कार्यकर्त्यांच्या मस्तवालपणाला धनंजय मुंडेंचं पाठबळ आहे असं दिसतंय. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर बीड जिल्ह्यातल्या दहशतीच्या साम्राज्याला कोणाचा राजाश्रय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ते नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.